जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आहे shivjayanti, म्हणजेच आपले एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांची shivjayanti. आणि आपण आज त्यानिमित्त आहे ना शृंगारतळी मार्गे आहे ना guhagar करत गोपाळगडपर्यंत आहे ना जी मिरवणूक निघणार आहे, तर त्या मिरवणुकीचा आनंद घेण्यासाठी मी त्या मिरवणुकीमध्ये सहभाग घेण्यासाठी जातोय. सो व्हिडिओ संपूर्णपणे पाहत राहा. तर मित्रांनो, आम्ही गोपाळगडाकडे जात होतो आणि इथे आता माझे काही मित्र होते जे त्यांनी सुरुवात केली होती गोणवली मार्गे, म्हणजे गोणवली थ्रू ते श शृंगारतळी करत guhagar मार्गे नंतर ते पुढे गोपाळगडाकडे रवाना होते. मी त्यांना अर्ध्यावर ते जॉईन केलं. आणि तुम्ही पाहू शकता की मशाल जी आहे ना, पेटती मशाल, ती घेऊन धावतोय आम्ही. म्हणजे आपल्या मित्रांचा संकल्प तसा होता की घराच्या इथून आपण म्हणजे आपल्या गावाच्या इथून बाहेर पडू, तिथून शेवटपर्यंत म्हणजे गोपाळगडापर्यंत आहे ना ही पेटती मशाल आहे ना ती घेऊन जायचं, धावत जायचं. आणि अशा प्रकारे ही पेटती मशाल मी घेतली होती. आणि खरंच त्या जी ती जी ऊर्जा असते ना, म्हणजे पेटती मशाल घेऊन धावण्याची, तर ती वेगळी असते. हा एक वेगळा संकल्प मला आज अनुभवायला मिळाला. रायगडावरती वगैरे मशाल वगैरे पेटते घेऊन जाताना मी बऱ्याच वेळा बघितल्या होत्या आणि त्याचं कारण मला माहीत नव्हतं, आज दादाकडून सुद्धा कळलं. ह्या छत्रपती शासन ह्या यांच्या संघटनेमार्फत मला कळलं. आणि त्याचं कारण महत्त्वाचं असं मित्रांनो असं की जी पेटती ज्वाला असते ना, तर ती आपल्या महाराजांच्या जयंतीनिमित्त आहे ना त्यांच्या ज्वा त्यांच्या आठवणींना उजाळा देते. आणि त्यासाठी म्हणून ही पेटती मशाल किल्ल्यापर्यंत नेऊन त्याच्या त्या ठिकाणी थोडा तिचं पूजन करायचं किंवा ती त्या ठिकाणी पेटती ठेवायची आणि नंतर मग सर्व पुढच्या ज्या विधी असतात त्या पूर्ण करायच्या. तर अशा प्रकारे पेटती मशाल आम्ही आता घेऊन गोपाळगडाकडे रवाना होत होतो.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंत सिंहासनाधीश्वर maharaj योगिराज श्रीमंत श्री Chatrapati shivaji Maharaj की जय. Chatrapati shivaji Maharaj की जय. हर हर महादेव, हर हर महादेव.
तर मित्रांनो, आपण आलो डायरेक्ट आता गोपाळगडावरती. येत्या वेळेला आपण जी मशाल बघितलीत ना, तर ती मशाल म्हणजेच मानवंदन असते छत्रपती श्री शिवाजी महाराजांना. आता पुढे तिचं पूजन आणि छत्रपती शिवाजी महाराजांना दुग्धाभिषेक केला जाईल.
छत्रपती शिवाजी maharaj की
जय! दुग्धाभिषेक केला जाईल. महादेव महादेव.
हर हर.
त्याच्यात एकदाच टाकून ठेव ना.
ते वायर हे होणार ना, खाली ठेवलं तर काय होतंय?
पीठ बसले ते. तर मित्रांनो, आपण आता गोपाळगडावरती आलो होतो आणि ते आपण आपली जी मशाल आणली होती ना, तर ती आपण इथे ठेवली. त्याच्यानंतर छत्रपती श्री शिवाजी महाराजांना दुग्धाभिषेक करून त्यांची मानवंदना आपण घेतली. हे सर्व कारणामागचं कारण तुम्हाला माहिती आहे. आज shivjayanti म्हटलं की थोडंसं कुठंतरी वेगळ्या हिशोबाने करायला पाहिजे. म्हणजे जी ज्योत आपण आणली होती ना, तर त्याचं महत्त्वसुद्धा मला दादाने सांगितलं. तर त्यामागचं महत्त्व असं की ही जी पेटती ज्योत आहे ना, तर ती कुठेतरी आहे ना महाराजांच्या जयंतीला कुठेतरी उजाळा देण्याचा प्रयत्न करते. सो त्यासाठी म्हणून आहे ना ही मशाल, ही ज्योत आपण दादाने I think कुठून दादा आणले तुम्ही?
कोणवली म्हणजे
प्रॉपर गोणवलीतून त्यांनी सगळ्या मित्रांसमवेत आणली इथपर्यंत. मी तर गुहागरला त्यांना त्यांची भेट घेतली, तिथून पुढे मग मी यांना कनेक्ट झालो, पण तिकडून ते घेऊन आले. आणि आता हे दोन भाऊ आहेत, त्यांचे सर्व मित्रमंडळी आहेत जे आपण मगाशी बघितले व्हिडिओमध्ये. सो दादा, आपल्या संघटनेचं नाव काय?
आमची संघटना छत्रपती शासन संघटना मा आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये कार्यरत काम करत आहे.
छत्रपती शासन संघटना करते.
आपण संघटनेमध्ये आपण जास्त मुलं नाहीत आपल्याला दिसतात ते मागे तेवढेच आहेत.
हां
तो आपले मित्रच सर्व हे सर्व आपले आणि आपल्याला काम करतच राहायचे कंटिन्यू आपलं काम
हां करते. कसं आहे, छोट्यापासून सुरुवात होते आणि बहुतेक ठिकाणी मी असं बघितलं की ह्या गोष्ट छत्रपती शिवाजी महाराजांच्या गोष्टीत आहेत ना, किंवा ह्या विचारांमध्ये जास्त होऊन पडत नाही.
पडत नाही
आणि मी सुद्धा अनुभव घेतला बराच, पण आपण सुरुवात करायची आणि आपण पुढे पिढी घडवायची.
पण ठरवायचे.
सो हे खूप मला आनंदाचं वाटलं. भले कमी असले तरी, मोजके असले तरी सुद्धा ते सुद्धा आहेत आपल्यासोबत.